छगन भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेणार, सकाळी दहा वाजताचा मुहूर्त. धनंजय मुंडेंकडील खातं भुजबळांना मिळणार? राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर त्या खात्याची जबाबदारी आता धनंजय मुंडे यांच्याकडे देऊन त्यांची नाराजी दूर केली जाणार असल्याची चर्चा आहे. राज्याच्या राजकारणासाठी आणखी एक मोठी बातमी समोर येत आहे. मुंबईच्या राजभवनात मंगळवारी सकाळी शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे राज्याच्या मंत्रिपदाची शपथ घेणार असून मंगळवारी सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम होणार आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा होती. आता त्यांना मंत्रिपद देऊन नाराजी दूर करण्यात येत आहे. मंगळवारी राजभवनात पन्नास लोकांच्या उपस्थितीत एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. त्यासाठी सोमवार रात्रीपासून तयारी सुरू करण्यात आली आहे. मंगळवारी सकाळी नऊ वाजता राजभवनामध्ये हजर राहण्याच्या सूचना अनेकांना देण्यात आल्या आहेत. धनंजय मुंडेंचे खाते छगन भुजबळांकडे? बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी होती. आता तेच खाते राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांना देण्यात आलं आहे. भुजबळांनी ना भुजबळांची नाराजी दूर होणार? राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असूनही महायुतीच्या मंत्रिमंडळात छगन भुजबळांना स्थान मिळालं नव्हतं. त्यामुळे भुजबळ नाराज असल्याची चर्चा होती. मंत्रिपद न मिळाल्याची खंत त्यांनी अनेकदा व्यक्त केली होती. तसेच त्यांनी अजित पवारांवरही टीका केली असून दिसून आलं. भुजबळांची हीच नाराजी आता दूर करण्यात येणार आहे. अजित पवारांनी मंत्रिपदावरून डावलल्यानंतर छगन भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. त्यावेळी फडणवीसांनी भुजबळांना संयम बाळगण्याचा सल्ला दिला होता. आधीच्या सरकारमध्ये छगन भुजबळ यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा हे खातं होतं. नंतर ते खातं धनंजय मुंडे यांच्याकडे देण्यात आलं. आता तेच खातं पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना मिळण्याची शक्यता आहे. छगन भुजबळांच्या या शपथविधीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. ओबीसी मतदारांना खुश करण्यासाठी निर्णय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ओबीसी मतदार आपल्यासोबत राहण्यासाठी महायुतीकडून आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने ही खेळी खेळल्याची चर्चा आहे. धनंजय मुंडे यांच्या रूपाने ओबीसी नेतृत्व आधी मंत्रिमंडळात होतं. पण त्यांच्या राजीनाम्यानंतर आता छगन भुजबळांच्या रूपाने ओबीसी नेता मंत्रिमंडळात असणार आहे. छगन भुजबळांनी त्यांच्या नाशिकमधील काही निवडक कार्यकर्त्यांना सोमवारी रात्रीच मुंबईत बोलावून घेतलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच छगन भुजबळ यांना उद्या उद्या दहा वाजता मंत्रिपदाची शपथ देणार असतील का? हे तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.